अहो, तुम्ही कोणाची चालता तुम्ही?
आत्याच्या घरी.
नाव काय तुमचं?
का तुम्हाला नाव कशाला पाहिजे?
सांगा की, सांगायचं नाही का?
नाही नाही.
का हो?
नाव कशाला पाहिजे?
सांगत तरी कोणाची चालते तसं नाव काय तुमचं?
नाही नाही, नाव नको. उतरू का मी?
अहो नाही हो, बसा बसा चला. तसं जायचं कुठं तुम्हाला?
आत्याच्या घरी.
त्याच्या काय तुम्ही नाव पण सांगा ना.
मला काय नाव सांगायचं?
का तर ओळख झाली मी सांगाय नको का?
नको.
हम्म.
नको.
काय हो, तुम्ही नाव पण सांगा ना. हा.
नाव लागतच का? अरे थांब थांब.
एवढी का घाबरली? त्याला ओळखते का तू?
तो माझ्या आत्याचा पोरगा आहे.
राजाभाऊ तुझ्या आत्याचा फरक आहे.
हो. आता काय होणार?
त्यात काय एवढं, मी फक्त तुला मदत करत होतो ना.
काय अरे, लय उशीर झाला यायला.
अरे येतच होते पण रिक्षाच नाही भेटली.
राजाभाऊ तेवढीच म्हणलं आपली मदत.
होय काळ्या, तुला विचारलं का? तिच्यासोबत बोलतोय ना?
अहो तेवढीच हो.
तिच्यासोबत बोलतोय ना?
तिथं भेटली म्हणून तिथं सोडायला आलतो.
बर बर. अरे तू फोन केला असता, गाडी दिली असती ना पाठवून.
आत्याला फोन केला होता पण आत्या बोलली तू बाहेर गेलाय.
बर, मग आता काय विचार आहे, तिकडे जायचं का, घरी नाही यायचंय का?
नाही येते ना.
मग चल की.
आले.
चला येऊ का राजाभाऊ?
नाही नाही, चल जीवन सोडतो तुला. अरे परत कोणत्या पोरीला असं आणि नको जाऊ, गावातले लोक मारतील तुला.
हा बाबा, हा त्रास लय बेकार आहे बाबा. किती कंट्रोल करा, कंट्रोलच होत नाही.
अरे चंद्या, जे सुख पोरी बघण्यात आणि मुतण्यात आहे का ते सुख कशातच नाही बाळा.
भाई भाईचं आयुष्य लय बेकार, बेकार म्हणजे लयच बेकार. बाई बाई अख्खं घरदार विकून खाते.
चांद्या, मला ना फक्त बाई पाहिजे ना, नको मला पैसा नको ना काही नको, फक्त मला साई सायली पाहिजे.
अरे काय रे, सारखी सायली सायली करत राहतो तू. काय त्या शेंबडीत सायलीत त्या उग सायली सायली करत राहतो जेव्हा बघितलं तेव्हा.
ए चांद्या, ती सायली माझी आहे काय? तिला काय बोलायचं नाही काय? ती जीव आहे माझा. मित्र झाला मग काय बोलतो काय तू? आता बोलाच बोला, परत नाही बोलायचं काय? त्यासाठी कधी पण आणि कुठं पण, कळलं का बाळकाव?
माय काय पोरी पाय मारतो का माझा?
काय गरज आहे तू सायली बोलायची रे? चल बस गाडी, नाटक करू, चल.
मग मी परत तुझ्या संख्येत येणार रे.
हा, चल बस गाडीत, चल बस गाडीत, चल
मारतो का म्हणतो? अरे पोरी पाय मारतो का? नाही, मी येत नाही तुझ्यासोबत.
बस गाडीत, चल. काय गरज आहे तुला बोलायची मग तिला तिच्याबद्दल? किती वेळा सांगायचं तुला?
मी परत तुझ्यासोबत येत नाही.
हा, नको, चल.
नाही येत रे, जाय.
काय गरज आहे? बाय.
हा, तू पोरी पाय मारतो का?
आईला उचलेच गोडे बघ.
लय गोडे. काय माहित कोणाचा होता.
हा ना, पकडला असतं लयच मारला असतं त्यांनी.
सापडला असतं बघ आपल्या उसा उसानी डायरेक्ट.
हा ना, वळख उमटली असती बघ.
परत आणायचं का?
नको बाबा, नको रे बाबा, लय मारेन ते.
असेल. कोण बघणार? डायरेक्ट पळून देऊ आपण.
ते म्हातार लय आगाव आहे.
काय करणार रे मात म्हातारा तो.
नको नको, लय मारीन ते.
पण उचले गोडे बाबा.
हा.
आके उचले गोडे राव. उद्या परत आणू. हा,
जाऊ, पण पकडलं तर लय मारीन तो.
बोरीला जायचं का बोर खायला?
जाऊ ना, मायावर एक खारी बोर आहे म्हणून.
हा, मी पण बघितलं होतं, पण काय गेलो ना आपण.
जाऊ आपण, लय गोड आहे ती बोर म्हणतात.
जाऊ जाऊ. पण ऊस पण लय गोड होता रे. परत आण वाटते मला तर.
हा, बोर पण तू चढशील का?
नाही बाबा, दगडी मारून पाडायची आणि कुठे चढतो झाडावर?
दगडी मारून नाहीत पडत.
हा, परत चढ.
आईला गणप्या आज आज भेटली नाही वाटत त्याला.
त्याला काय भेटली ना आज. वातावरण थंड आहे गणपतीचं आज.
ए, काय रे?
इकडे गणप्या.
भेटली नाही का आज?
नाही नाही इसल्या.
काय राव तुम्ही. गणपती ऊस खायचा का?
ए, ए, कुणाच्या इथून आणले ऊस बिस तुम्ही?
यार आणले जा एकाच्या इथून.
अरे कुणाच्या इथे चोऱ्या करायला काय?
आले गोडे पण.
तुला काय करायचं का? तुझ्या शेतातून आणले काय?
मला तर वाटायला लागले त्या काय शिनास अण्णाच्या इथून ऊस आणले तुम्ही. आम्ही त्यांच्या घरी जाऊन सांगतो तुमचे नाव.
ए नको सांगू बाबा, ते घरी गेलं आमच्या बोंबलेत.
नोकर बाबा ते म्हातारले आगावे
लय आगाऊ आहे.
मग कुणाच्या इथून आणले खरं खरं सांगा ऊस.
त्याच्या तिथून आणले.
सांगू नको बरं का पण त्याला.
त्याच्यातूनच आणलेत का? आमचा आमच्या डांगराला सांगतो मी.
अरे नको सांगू राव.
लय गोड आहे रे.
लय गोडे मला पण द्या ना राव.
अरे संपले एवढंच आहे आमच्याकडं. जायचं का?
काय राव इसले असं असतंय का राव?
जायचं का परत? परत जायचं का?
चला दे.
तर खातो का माझ्या उष्टा?
ए अरे येडा बेडा झाला काय विस्तार द्यायला?
अरे तर दारूचा प्या पुष्ट मारितोय आणि ऊसाला काय होते?
काय ते बी एवढे असं बिन तसं बी.
मी दारू साठी, अरे दारू साठी काय पण करते रे विस्तार.
ए काय पण करते म्हणजे? हा मी काय येडा बिडा आहे काय? तुला असं वाटतंय काय लय मी पिदाड आहे दारूसाठी काही पण करायला?
ते का सांगायचंय का?
माहिती आहे बाबा, सकाळ सकाळ पडलेला असतो कुठे पण दारू पिऊन.
हा त्याच्यामुळे मग अंगावर पाणी टाकीतो का तू?
मी नव्हतं आखेन टाकलं होतं.
आईला ते शुद्धीत होतं वाटतं.
होय आक्या तू टाकलं होतं का?
ते कसलं पकड होतं फुल.
हा आता मला कळायला लागलं तुम्हीच मग कांड करीतात गावात, तुम्हीच माझी चर्चा केली आकी दारू पिदाड आहे म्हणून.
सकाळ सकाळ कुठं पडून पडतो मग.
सकाळी सकाळी नव्हतं पडलं मी, रात्री पडलो होतो पण सकाळी
अरे सकाळ झालती
मग तुम्ही अंगावर काय पाणी टाकलं?
उठवा म्हणलं तुला.
हा संडासचं पाणी टाकून अंगावर.
<laughs>
आईला वास आला वाटतं याला.
हा आणि त्याच्या इथूनच ऊस आणतात आणि त्याच पाणी टाकीतात का?
यार तुला तसलं पाहिजे रे, तुला तसलंच पाहिजे, तुला तसलं पाहिजे तुला.
हा त्याच्या इथून ऊस आणतात आणि त्याच पाणी टाकीतात का?
सारखे सारखे दारू पितो.
चल दे मग, चल आसपास चल
चल
चल पण
पाच.
अरे पडा माहित
कोणाला सांगू नको.
नाही नाही ते ट्रेनिंगचं काय झालं भरतीच्या?
माहिती रे, चालू आहे रनिंग बिनिंग चालू आहे.
हा काय आता रनिंग बिनिंग नसता शेतात दिसतंय मला सकाळ ना संध्याकाळ.
कामधंदे पण असतात, कामधंदे पण असतात राव.
अरे असं नको करू, जरा लक्ष दे.
हातभार लाव, हातभार लावा लागते घरच्यांना.
अरे ट्रेनिंग कडे चला लक्ष द्या थोडंफार,
बरं, चल बाबा, याच्या कुठं लक्ष येतो, याचा उतारे सोय झाली आता.
याच्या नादी बिदी लागू नको.
अरे चांगले रे मित्र आहे माझे, मित्र आहे मित्र आहे.
अरे मित्रामुळेच घात होते, लक्षात ठेव, याच्या नादी नको लागू.
चल हे तो कुठं ऐकतो, दोस्तीत फोट पाडतंय आपल्या.
अरे काय याची फोड, खरं सांगतोय मी तुला इसल्या. आता आता तुला ऊस तू तोडायला लावलाय ते ना, ऊस आहे का नाही चोरायला लावलाय, उद्या त्याला अजून काय करायला लावीन.
जाऊ दे, जाऊ चल
चल विसल्या,
चल
चल चालतंय. मग पाजायचं काय झालं?
जाऊ दे, उद्या परवा बघू.
हे जावा नंतर बघू जा.
अय आक्या अरे दोन दिवस चाललाय घेतली नाही, मग कशाला बोलवलं रे तुम्ही?
बोल काय कळलं का? काय तुला रस्ताच आहे, निघ. कशाला बोल तो म्हणजे.
माकड तोंडे हो, उगाच मूड खराब करीतात.